सव्वीस जानेवारीच्या रात्री एक पीडित महिला तिच्या मुलगी व पतीसह मुलतेशनला आली आणि तिने तक्रार केली की के आरोपी नामे कुणाल भारत गोस्वामी त्याने घरी येऊन त्यांच्याशी भांडण केलं आणि मारझोड केली चौकशीमध्ये असं समोर आलं की कुणाल भारत गोस्वामी हा रेकॉर्ड उरला आरोपी आहे दोन हजार चौदा साली त्यांनी मर्डरचा गुन्हा केला होता आणि त्यामध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा लागलेली आहे आणि हा नागपूर येथील कारागृहामध्ये पुढील त्याची शिक्षा भोगत आहे हा पंचवीस तारखेला संचित रजेवर बाहेर आला होता आणि त्याच रात्री त्यांनी यांना मारझोड केली मारझोडीचं कारणाबाबत विचारणा केली तेव्हा माहिती मिळाली की कुणाल गोस्वामी हा दोन हजार तेवीस एप्रिल मेमध्ये संचित रजेवर बाहेर आला असताना त्यांच्या पूर्वीच्या ओळखीची जे फिर फिर्या, यातील फिर्यादी पीडित आहेत त्यांच्या घरी दोन महिने जर येणं जाणं होतं या दरम्यान त्यांनी यातील फिर्यादी पीडित महिला व तिची चौदा वर्षाची मुलगी या दोघांवरही जबरस्ती शारीरिक संबंध ठेवलेले आहेत आणि त्यांना शारीरिक मानसिक त्रास दिलेला आहे आणि दिले जिवे मारण्याची धमकी दिली होती ही माहिती मिळताच त्यांच्यावर पोलीस स्टेशन जरी पटकाय ते गुन्हा नंबर साठ अब्लिक चोवीस भाधवी तीनशे शहात्तर चारशे बावन्न तीनशे तेवीस पाचशे सहा ब व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घेतला यातील आरोपीला तात्काळ अटक केली त्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक फटिंग मॅडम करत आहेत आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पुढील तपास चालू आहे